नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती, जिथं आपण D M E R भरतीसाठी लेखी परीक्षेसाठी नॉन तांत्रिक विषयाचे सर्वात महत्त्वाचे T C एसचे आवडते प्रश्न म्हणा किंवा रिपीट रिपीट होणारे असे प्रश्न या ठिकाणी विश्लेषणासहित पाहत आहोत. तर आजच्या सेशनमध्ये आज आपण पंधरावा भाग या ठिकाणी पार पाडणार आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि हा जो काही सिरीज चालू आहे ही, तर या सिरीजमध्ये तुम्ही जॉईन व्हा आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी तुम्हाला अगदी मोफत बट अतिशय दर्जेदार पद्धतीचे या ठिकाणी प्रश्न आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला पेड बॅचेस घेऊनसुद्धा असे प्रश्न मिळणार नाहीत. त्यामुळे याचा परिपूर्ण फायदा घ्या. परत तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा होऊ द्या. तर आज आपण स्पेशल म्हणजे काय D M E आरमध्ये आलेले पी वाय क्यूचं विश्लेषण पाहणार आहोत. ॲज it is याच्याशी निगडीत अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला दिसतील आणि अशाच पद्धतीचे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्व विषयांचे प्रश्नांची जर प्रॅक्टिस करायची असेल तर seven six two zero one seven four three nine six या क्रमांकावर काय करा, मला संपर्क करा. पेड आहेत पट परवडतील असे आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की मुंबई औषधी द्रव्य किंवा नियंत्रण अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला? तर हा जो अधिनियम आहे तो मंजूर करण्यात आला एकोणीसशे एकोणसाठ, हे लक्षात ठेवा. हा प्रश्न आलाय बरं. परत आपण पाहिलं होतं जसं की एक मे एकोणीसशे सत्तरला D M E R हा जो स्वतंत्र विभाग आहे या विभागाची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. परत याच्या क अधीन जवळपास किती बावन्न अशी वेगवेगळी विद्यालये आहेत. त्याच्यामध्ये सगळं डिटेल सांगितलं आहे, बट असू द्या. एक पस्तीस जी आहे ती जी एम सी म्हणजेच शासकीय medical college, government medical college त्या ठिकाणी आहेत. परत चार जे आहे ते दंत महाविद्यालय आहेत आणि तेरा जे आहेत ते स्टाफ नर्स परिचारिकेसाठी आहेत. हे अशा पद्धतीनं आपण पाहिलेलं होतं. सो हा एक प्रश्न महत्त्वाचा होता. परत पुढं बघा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे वडिलोपार्जित घर जानकी भवन हे कोणत्या शहरात आहे? तर हे जे आहे ते सध्या जे कटक नावाचं शहर आहे हे ओडिसा या राज्यामध्ये आहे. हे सुद्धा ओडिसातलं आहे, हे सुद्धा ओडिसामधलंच आहे. बट हे जे अलिजा अलीराजपूर आहे ना, हे मध्य प्रदेशमध्ये स्थित आहे. हां, आता हा ऑप्शन का वेगळा घेतला आहे, तर या ठिकाणी जर बघायला गेलं तर चंद्रशेखर आझाद यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. हे सुद्धा महान क्रांतिकारक होते, हे सुद्धा आहेत. आणि अजून एक महत्त्वाची बाब मित्रांनो, हे बघा, परीक्षा तुम्हाला काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आचारसंहिता लागू शकते, परीक्षा पुढं जाईल, त्यामुळे खूप वेळ आहे असा खूप जणांच्या डोक्यामध्ये डाऊट आहे. हे बघा, तुमची परीक्षा आचारसंहितेच्या अगोदरसुद्धा होऊ शकते. म्हणजे तसं तर नाईंटी नाईन पर्सेंट तर चान्सेस असेच आहेत की आचारसंहितेच्या अगोदरच तुमची एक्झाम होऊन जाईल. ओके, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं आत्तापासून जे काही स्टडी मटेरियल मिळेल स्वतःला सांगा आणि त्या पद्धतीनं अभ्यास करा. कारण का परत अशा आशेनं जर राहिलात, वेळ खूप आहे, सगळं कवर होईल, तर मग तुम्ही राहिलातच समजून जा. ओके, परत पुढची भरतीची वाट बघावी लागेल. त्यामुळे विनंती आहे, जो काही वेळ मिळतोय त्याचा परिपूर्ण फायदा घ्या. खूप छान जागा आहेत आणि माझ्याकडे खूप छान असं स्टडी मटेरियल आहे, त्याचं डिटेलमध्ये स्टडी केलात. माझ्याकडे टेक आणि नॉन टेक हे अशा पद्धतीनं सगळेच आहेत. एक वेळा काय करा, कॉन्टॅक्ट करा. ओके, हां, तर बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो की काँग्रेस पक्षातून स्वराज्य पक्षाची फूट केव्हा पडली? तर काँग्रेस पक्षातून स्वराज्य पक्ष जे आहे ते विलग केव्हा झालं किंवा काँग्रेस पक्षातलेच व्यक्ती बाजूला जाऊन त्यांनी स्वराज्य पक्ष नवीन पक्ष त्या ठिकाणी उभारला, तर ते जवळपास एक जानेवारी एक जानेवारी एकोणीसशे तेवीसमध्ये हा जो आहे तो स्वराज्य पक्ष स्थापन झाला आहे. आणि या पक्षाची जी स्थापना आहे ती आपण पाहिलेली होती मोतीलाल नेहरू, त्यासोबत दोन ते तीन चार जणं महत्त्वाची होती, ज्याच्यामध्ये शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. बिपिनचंद्र पाल हे होते. परत अजून दुसरे बघायला गेलं तर लाला लजपतरायसुद्धा होते, लाला लजपतराय आणि त्यांच्यासोबत चित्तरंजन दास. ओके, चित्तरंजन दास. तर या चार व्यक्तींनी काय केलं की काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यांनी वेगळा असा हा स्वराज्य पक्ष त्यांनी स्थापन केला. ओके, परत या स्वराज्य पक्षाचे जे काही अगोदरचं नाव होतं ना ते म्हणजे काँग्रेस खिलाफत चळवळ, हे लक्षात ठेवा, काँग्रेस खिलाफत चळवळ हे अशा पद्धतीनं त्याचं नाव होतं. परत त्याचं नंतर जे आहे ते स्वराज्य पक्ष या ठिकाणी नामांतरण वगैरे झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला असतात. माझ्याकडे जी केचा ठोकळासुद्धा आहे बरं, स्पेशल असे जी केचा खूप मोठा सिलेबस आहे, बट I am P असे रिपीटेड आलेले प्रश्नसुद्धा येतील अशा पद्धतीचे आहेत, काढून ठेवलेले आहेत, म्हणजे परफेक्ट स्टडी मटेरियल आहे. परत भारतीय संविधानात समवर्ती सूचीची कल्पना कोणत्या संविधानातून घेण्यात आली, हे संविधानातून आहे. तर जे काही समवर्ती सूचीबद्दल आपण पाहिलेलं आहे, विषय वगैरे किती आहे, त्यानंतर कोण निर्णय वगैरे घेतं हे आपण पाहिले. बट he जी आहे ती स्पेशली करून कोणत्या स्टेटकडून किंवा सॉरी कोणत्या देशाकडून, तर ऑस्ट्रेलियाच्या संविधानातून स्वीकार करण्यात आलेली आहे. तर अजून बघायला गेलं तर आफ्रिकेच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचं हे लक्षात ठेवा, संविधान दुरुस्ती, संविधान दुरुस्तीची जी काही तरतूद आहे, रचना आहे ती या देशाकडून घेण्यात आलेली आहे. ओके, परत अजून राज्यसभा निवडणूक ह्याचीसुद्धा जी काही संकल्पना आहे ती स्वीकार करण्यात आली. फ्रेंचबद्दल आपण मागं पाहिले, जे सांगितले ते न सांग सांगणार नाही, त्यामुळे मागचे सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, वाटल्यास लिहून घ्या. परत कॅनडाच्या बाबतीत सांगायला गेलं तर इथं काय कायद्याच्या तरतुदी, कायद्याचे राज्य वगैरे किंवा जे काही राज्याचे वेगवेगळे असं म्हणजे कायद्याची संरचना त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. ओके, हां, परत डुकरावरील संशोधन केंद्र या ठिकाणी कोणत्या राज्यात आहे? तर हे जे आहे ते स्पेशल करून आसाम या ठिकाणी स्थित असलेलं हे संशोधन केंद्र आहे. परत याच्यामध्ये या ठिकाणी जी काही संशोधन केंद्र आहेत, प्राण्यांसंदर्भात असू द्या, फळांसंदर्भात असू द्या, पिकासंदर्भात असू द्या, हे थोडं लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये खूप सारी संशोधन केंद्र आहेत बरं, बट महत्त्वाचं म्हणजे काय, एक दोन सांगतो, बाकी तुम्ही शोधून घ्या. महाराष्ट्राच्या बाबतीत सांगायला गेलं तर केळीचं संशोधन केंद्र कुठं? जळगावला आहे. ओके, हे लक्षात ठेवा. परत अजून बघायला गेलं तर नारळ संशोधन केंद्र आहे. नारळ, हे नारळ संशोधन केंद्र कुठं आहे? तर हे रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये एक भाट्टे नावाची जागा आहे त्या ठिकाणी आहे. ओके, परत अजून खूप सारी आहेत, ते सगळं इथं एकाच व्हिडिओमध्ये कव्हर नाही होणार, पुढं मी सांगत जाईन, सो काळजी नका करू. परत गडचिरोली येथे आदिवासी आदिवासी जमात ज्या काही माडिया आणि गोंड यांच्या विकासासाठी लोकबिरादरी प्रकल्प, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो L B P L B P, हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. हा प्रकल्प कोणी सुरू केला? तर हा जो प्रकल्प आहे तो बाबा आमटे यांनी सुरू केलेला आहे. यांच्याबद्दल आपण खूप सारी माहिती पाहिलेली आहे, जसं की यांच्या आत्मचरित्राचं नाव किंवा प्रकाश वाटा आहे हे पाहिले, त्यांचा कविता संग्रह ज्वाला आणि फुले, हां हे सगळं कव्हर केलं आहे, बट असू द्या, रिव्हिजनसुद्धा होईल. आणि त्यासोबत यांनी काय केलं, चंद्रपूर चंद्रपूर इथं वरोरा नावाचं एक ठिकाण आहे, तर या ठिकाणी त्यांनी कुष्ठरोग्यांची सेवेसाठी काय आनंदवन स्थापन केलेलं आहे. ओके, हे काही कॉन्सेप्ट आहेत, नोट डाऊन करून घ्या. परत खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही असा हा प्रश्न आहे. तर महानदी जी आहे ती जवळपास छत्तीसगड आणि कुठं ओडिसा या दोन स्टेटमध्ये वाहते, बाकी दुसऱ्या अदरमध्ये जात नाही आहे. बाकी सगळ्या ज्या काही आहेत, इथं गोदावरी डबल झालं, असू द्या. परत त्या गोदावरी नदीची उपनदी आपण पाहिलेली होती प्राणहिता नावाची नदी, सो हेही लक्षात ठेवा. ओके, हां, परत पुढं आणि तापी नदी तर सगळ्यांना माहीत असेल, एम पीमध्ये उगम पावते, बट महाराष्ट्रातून सुद्धा ती वाहते. परत वर्षाव नावाची कादंबरी, तर ही आहे पुरुषोत्तम भास्कर भावे, नावसुद्धा सांगतोय, लिहून घ्या. परत अजून एकदा सांगतो, ही जी वर्षाव कादंबरी आहे ती अजून एका व्यक्तीची आहे, ज्यांचं नाव रणजित देसाई यांची सुद्धा ही कादंबरी आहे, म्हणजे याच नावाने दोन कादंबऱ्या आहेत. ओके, बट इथं आता ऑप्शनमध्ये हेच दिले, त्यामुळे हेच टिक मार्क करा. परत पुढं काय दिलं की दत्ता भगत हे जे आहेत ना, तर यांची जी कादंबरी आहे ती वाटा पळवाटा, हे सगळे आलेले आहेत, त्यामुळे ऑप्शन घेतलेत वाटा पळवाटा, हे एकच आहे बरं. हां, परत विनायक सावरकर यांच्याबद्दल सांगायला गेलं तर माझी जन्मठेप नावाची आहे.
जन्मठेप. ओके. परत विष्णुभट गोडसे यांच्याबद्दल सांगायला गेलं तर माझा प्रवास, माझा प्रवास नावाचं ते प्रवास वर्णन आहे. हां, परत आलं लक्षात. हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत प्रार्थना समाजाचं मुखपत्र, हां, याचा प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या. बाकी हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडला होता. तर याचं जे आहे ते लोकहितवादी, लोकहितवादी उत्तर होतं. मागच्या सेशनमध्ये सोडलेलं होतं. यांचं नाव जर बघायला गेलं तर गोपाळ हरी देशमुख. ओके, हा हँडरायटिंग छानच आहे, बट फास्टमध्ये सांगण्याच्या ह्याच्यामध्ये ते हळूवार होतं. परत यांनी काय एकशे आठ शतपत्र लिहिली आणि कशामध्ये लिहिली असा जर प्रश्न आला आहे ना तर त्याचं उत्तर काय, प्रभाकर नावाचं एक साप्ताहिक होतं, त्याच्यामध्ये ते लिहायचे. अशा पद्धतीचे हे प्रश्न असतात. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. ज्यांना कुणाला अशा पद्धतीचे प्रश्न हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. अतिशय दर्जेदार स्टडी मटेरियल आहे. परीक्षेसमोर सगळं कव्हर करत बसतो या भावनेनं जे जे अभ्यास करतात ते मग पुढच्याच परीक्षेपर्यंत त्यांचा अभ्यास कव्हर होईल. त्यामुळे आत्तापासून तयारीला लागा आणि जी काही परीक्षा येण्याच्या अगोदर सर्व सिलेबस कव्हर करण्यावर भर द्या. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, काही डाऊट असतील कमेंट करून द्या आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा बरं. ओके, धन्यवाद.